नमस्कार मंडळी, नमस्कार. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शिक्षक भरतीविषयी काही माहिती घ्यायची आहे. बघा, बरेचसे आपले शिक्षक उमेदवार आहेत, बंधू आणि भगिनी, त्यांनी पवित्रवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्याच्यामधनं पहिल्या फेरीचं सिलेक्शन सुद्धा झालेलं आहे. दुसरी फेरी म्हणजेच आपण त्याच्यामधलीच ती फेरी आहे, त्याला म्हणतो आपण पहिल्या फेरीमधली समांतर आरक्षणाची फेरी आहे आणि त्याच्यानंतर वैध इंटरव्ह्यूची फेरी येणार आहे. परंतु तोपर्यंत जर हे जे शैक्षणिक सत्र आहे दोन हजार चोवीस पंचवीस, आपल्याला जर ह्या ज्या डायरेक्ट मुलाखत घेऊन शैक्षणिक संस्थेमध्ये शिक्षकांची भरती करतात तेथे जर आपल्याला जॉब मिळाला तर अतिउत्तम. कारण मला असं वाटते की आपण घरी रिकामं बसल्यापेक्षा कुठल्या तरी कामामध्ये राहणं फार महत्वाचं आहे. कारण असं म्हणतात, एक मराठीमध्ये म्हण आहे की रिकाम्या मनामध्ये सैतान संचरतो, त्यामुळे मन आपलं रिकामं नसलं पाहिजे. मग त्यासाठी आणखी जर कुठं काही जागा निघत असतील आणि या पवित्रच जोपर्यंत निवड यादी लागत नाही तोपर्यंत आपण तिथला जॉब जरी कंटिन्यू केला तर आपण वर्किंग मध्ये राहतो, हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग त्यासाठी आपण काय करतोय, आता काही जाहिराती असतात वर्तमानपत्रामध्ये, काही जाहिराती येतात, काही जे काही शिक्षण संस्था चालक आहेत त्यांच्या वेबसाईट आहेत आणि त्या वेबसाईटवर सुद्धा या जाहिरातीचे नोटिफिकेशन्स आहेत. मग असेच आज आपल्याला एका जाहिरातीचं नोटिफिकेशन्स बघायचं आहे मित्र. तुम्हाला माहित आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन खाजगी शैक्षणिक संस्था फार बलाढ्य आहेत. त्याच्यामधली एक खाजगी शैक्षणिक संस्था जी आहे ती पश्चिम महाराष्ट्रात आहे, ती आहे रयत शिक्षण संस्था सातारा, ज्याची निर्मिती कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलेली आहे. आणि दुसरी विदर्भामध्ये आहे आणि ती आहे शिवाजी शिक्षण संस्था, ज्या संस्थेची स्थापना डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केलेली आहे. आणि ह्या दोन्ही संस्था खूप मोठ्या संस्था आहेत मित्र, कारण याच्यामध्ये शिक्षकांची जी भरती आहे ती म्हणजे सुरूच असते असं म्हटलं तरी चालते. शैक्षणिक सत्राच्या सुरुवातीला दरवर्षी यांना शिक्षकांची भरती करावीच लागते. तर अशीच एक जाहिरात आलेली आहे आणि या जाहिरातीमध्ये एकूण पदांची जी संख्या आहे मित्र हो, ते आठशे पंचेचाळीस आहे, हे लक्षात घ्या, फार मोठी संख्या आहे. एकूण पदांची जी संख्या आहे ती किती आहे? आठशे पंचेचाळीस. आणि ही जी जाहिरात आहे ही मी एक थोड्याच वेळात आपल्या स्क्रीनवर शेअर करतो आणि त्या जाहिरातीचं आपल्याला वाचन करायचं आहे, त्याच्यावर चर्चा करायची आहे. बघा, ही जी एकूण पदाची एकूण जे पद आहेत आठशे पंचेचाळीस पदं जिथं रिक्त आहेत आणि ज्यांनी ऑनलाईन अप्लिकेशन्स मागितलेले आहेत, तर आपल्या पोर्टलमध्ये ज्या ज्या लोकांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे पण त्यांची निवड झालेली नाही आणि या संबंधित जाहिरातीच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेमध्ये ते बसत असतील तर त्यांनी जरूर अप्लाय करावं आणि इथं मुलाखतीसाठी जावं, कारण हे जे सिलेक्शन आहे हे मुलाखतीद्वारे आहे मित्र, हे लक्षात घ्यायचं. आणि तुम्हाला हे माहित असेल की ह्या ज्या समजा अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत ना, यांच्यावर थोडेसे गव्हर्नमेंटने रेस्ट्रिक्शन्स आणलेले आहेत. त्यामुळे जेव्हा कुठलंही पद त्यांना मुलाखतीद्वारे भरायचं असते तेव्हा ते परमनंट नसते, ते काही कालावधीसाठी असते. म्हणून आपण एक म्हण आहे आपल्या याच्यामध्ये की दगडापेक्षा वीट मऊ, या म्हणीनुसार जर समजा आपल्याला एक फुल नाही फुलाची पाकळी तिथून जर काही आवक होत असेल, आपल्याला काही आर्थिक लाभ होत असेल तर आपण जरूर ते पद स्वीकारलं पाहिजे. कारण कसं आहे की आपण जेव्हा कुठल्या तरी पदावर म्हणजे आपली नियुक्ती होत असते तेव्हा आपण त्या फील्डमध्ये जेव्हा वर्क करतो तेव्हा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला त्याच्यामधल्या माहिती होतात, ह्या घरी घरी बसून माहीत होत नाहीत. म्हणून ती जी जाहिरात आहे ती मी आता या स्क्रीनवर शेअर करतो. तत्पूर्वी माझी विनंती तुम्हाला राहील, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला त्याला लाईक करा. आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आपण कृपा करून सबस्क्राईब करा, त्याला काही आपल्याला पैसे वगैरे लागत नाहीत. आणि अशा प्रकारच्या ज्या काही जाहिराती असतात मित्रो, त्या जाहिराती आपण याच्यावर शैक्षणिक आपण याच्यावर शेअर करतो, जेणेकरून आपले जे शिक्षक बंधू आणि भगिनी आहेत, जे उमेदवार आहेत सध्या या शिक्षक पदासाठी, तर त्यांच्या ते एक थोडंसं फायद्याचं होईल, हाच एक आपला याच्यामधला दृष्टिकोन आहे. तर मग आता मी आपला फार काही वेळ मित्र घेत नाही आणि मी ती जी जाहिरात आहे ती जाहिरात आता या स्क्रीनवर शेअर करतो. आपण त्या जाहिरातीची चर्चा करूया. बघा, एकूण पदांची संख्या आहे ती आठशे पंचेचाळीस पदं इथं भरायची आहेत आणि त्याचे विषय इथं त्यांनी दिलेले आहेत. आणि अधिक माहितीसाठी त्यांची वेबसाईट सुद्धा आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आणखी माहिती घेऊ शकता. शैक्षणिक व्यावसायिक क्वालिफिकेशन त्याला काय पाहिजे ते त्या वेबसाईटवरून तुम्हाला म्हणजे हे होऊन जाईल, मिळून जाईल. बघा, ही जी आहे फॉर वेबसाईट पब्लिकेशन्स आहे, हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. रयत शिक्षण संस्था सातारा आणि यांनी ऑनलाईन अप्लिकेशन्स मागितलेले आहेत. अप्लिकेशन्स करण्याची शेवटची तारीख आहे सत्तावीस जून दोन हजार चोवीस, हे लक्षात घ्या. पुन्हा एकदा सांगतो मी तुम्हाला, ऑनलाईन अप्लिकेशन्स करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे सत्तावीस जून दोन हजार चोवीस. त्याच्या अगोदर तुम्हाला हे अप्लिकेशन्स करायचे आहेत. बघा, रयत शिक्षण संस्था सातारा, कर्मवीर समाधी परिसर, पोळी नाका, सातारा, आणि इथं त्यांनी दिलेलं आहे समक्ष मुलाखती शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस शिवाजी विद्यापीठ संलग्नित संस्थेच्या विविध महाविद्यालयातून चालू शैक्षणिक वर्षाकरता स्थानिक निवड समितीमार्फत केवळ तात्पुरत्या स्वरूपात तासिका तत्वावर सीएचबी खालील विषयाची शिक्षक पदे भरावयाची आहेत. बघा, आता हे ग्रांटेबल पोस्ट आहेत सर्व आणि हे सगळे तासिका तत्वावर आहेत, हे आपण लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की आपण जर समजा फुल टाइमची वाट पाहत असेल तर तोपर्यंत आपल्याला जर एखादा पार्ट टाइम जॉब मिळत असेल तर तो स्वीकारायला आपल्याला काहीच हरकत नाही, कारण आपण त्या फील्डमध्ये राहतो, त्या फील्डमधला आपल्याला विविध प्रकारचा अनुभव प्राप्त होतो. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे मित्र. म्हणून जे पद आपल्याला मिळणार आहे ते स्वीकारायची तयारी असली पाहिजे आणि मगच आपण पुढे पुढे जातो. फक्त घरी बसून काहीच होत नसते हे लक्षात ठेवायचं. जरी तुमच्याकडे कितीही शैक्षणिक पात्रता असू द्या, तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला वर्किंग मध्येच राहावं लागेल. वर्किंग मध्ये राहिल्यानंतरच तुमचा पुढे पुढे प्रोग्रेस होत राहतो. बघा, विषय दिलेला आहे इथं सहाय्यक प्राध्यापक तासिका तत्वावरील पदे आहेत. बघा, मराठीचे सत्तावीस पद आहेत, हिंदीचे चौदा पद आहेत, इंग्रजीचे सदोतीस आहेत, मानसशास्त्राचे पाच आहेत, इतिहासाचे एकोणीस आहेत, भूगोल छत्तीस, राज्यशास्त्र सोळा, समाजशास्त्र सोळा, त्याच्यानंतर अर्थशास्त्र अठ्ठावीस, तर्कशास्त्र दोन, तत्वज्ञान दोन, शारीरिक शिक्षण अधिव्याख्याता एक, वाणिज्य सव्वीस, त्याच्यानंतर ग्रंथपाल दोन, शारीरिक शिक्षण संचालक सहा, पदार्थ विज्ञान एकोणतीस म्हणजे फिजिक्स, रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री एकोणपन्नास, वनस्पतीशास्त्र म्हणजे बायोलॉजी सदोतीस, त्याच्यानंतर प्राणीशास्त्र पस्तीस, गणिताचे आहेत सहा, इलेक्ट्रॉनिक सात, सूक्ष्मजीवशास्त्र पाच, शिक्षणशास्त्र सायन्स मेथड दोन, संख्याशास्त्र दहा, बिझनेस State for commerce business law ही एक आहे, हे जे आहे बिझनेस लॉची ही अकरा पदं आहेत. त्यानंतर एम लॉ एक, अकाउंटन्सी नऊ, शिक्षणशास्त्र दोन, इंडियन लिगल हिस्ट्री एक, लॉ दोन. त्याच्यानंतर आहे त्यांनी दिलेलं आहे शिक्षणशास्त्र गणित मेथड दोन, शिक्षणशास्त्र सामाजिक शास्त्र मेथड दोन. तर मित्रो अशा या त्यांनी पोस्ट दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला पान नंबर दोन वर त्यांनी ह्या सिलेक्शनच्या अटी शर्ती त्यांनी दिलेल्या आहेत, त्या आपण त्या वेबसाईटवर जाऊन हे नोटिफिकेशन ओपन करून वाचून घ्यायला पाहिजे. कारण कसं आहे, मी जर हे प्रत्येक गोष्ट जर रीडिंग करतो आपल्यासोबत चर्चा करतो तर हे जे आहे हा व्हिडिओ फार मोठा होतो, तो अपलोड होण्याच्या मग फार मोठ्या समस्या या साईटवर निर्माण होतात. तर आपण हे सर्व वाचून घ्यायला पाहिजे. याच्यामध्ये सगळं त्यांनी शैक्षणिक, व्यावसायिक आणि त्यांच्या काय अटी शर्ती या सगळ्या मराठीमध्ये दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये फक्त एक महत्वाचं आहे, शासनाने दिलेल्या निर्देशानुसार नेमलेल्या अध्यापकाने एका वेळी एकाच महाविद्यालयात काम करत असल्याबाबतचे, इतर महाविद्यालयामध्ये काम करत नसल्याबाबतचे हमीपत्र रुपये शंभरच्या स्टॅम्प पेपरवर संस्था महाविद्यालय यांना सादर करणं आवश्यक आहे. हे त्यांचं असं म्हणणं आहे, जरी ही पोस्ट सीएचबी ची असेल तरी तुम्हाला एका वेळेस एकाच महाविद्यालयामध्ये काम करावं लागेल, दुसऱ्या महाविद्यालयामध्ये तुम्हाला काम करता येणार नाही. आणि तसं तुम्हाला एक हमीपत्र संबंधित जे काही महाविद्यालय आहे त्या महाविद्यालयाच्या प्राचार्यांना शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून द्यावं लागणार आहे. त्यानंतर त्यांनी असं म्हटलं आहे, सदरची जाहिरात विद्यापीठाच्या संकेतस्थळावर डब्ल्यू डब्ल्यू अर्जदारांना पाहणी पाहण्यासाठी उपलब्ध आहे. तुम्ही तिथे जाऊ शकता, ती जाहिरात सुद्धा पाहू शकता. त्यानंतर याच संस्थेमध्ये काही नॉन ग्रँटेबल पोस्ट आहेत, त्या सुद्धा आपल्याला इथं पाहायचं आहे. इथं डेसिग्नेशन दिलेलं आहे, टोटल एफ टी पोस्ट आहेत, रिझर्व्ह कॅटेगरी पोस्ट आहेत आणि टोटल सीएचबी पोस्ट आहेत असं त्यांनी दिलेलं आहे. हे लायब्ररी नाही. त्याच्यानंतर ह्या सगळ्या ज्या पोस्ट आहेत ह्या आपण तिथं वेबसाईटवर बघायला पाहिजे. त्यानंतर मराठी आहे, हिंदी आहे, इंग्लिश आहे, political science, history, economics, geography, त्याच्यानंतर हे सायकोलॉजी आहे, एज्युकेशन आहे, स्टॅटिस्टिक्स आहे, केमिस्ट्री आहे, केमिस्ट्रीच्या तीस पोस्ट आहेत नॉन ग्रँट बेसवर. त्याच्यानंतर झुओलॉजीच्या पाच आहेत, मॅथमॅटिक्सच्या तेरा आहेत, फिजिक्स चार, बॉटनी एक, इलेक्ट्रॉनिक्स सात, मायक्रोबायोलॉजी तेरा, एन्व्हायरमेंट सायन्स, कॉमर्स सात, बिझनेस लॉ एक, अकाउंटन्सी चौदा. अशा मित्र यांनी याच्यामध्ये ह्या पोस्ट नॉन ग्रँट बेसिसवरच्या दिलेल्या आहेत. पुन्हा for B S C, B C S and M S C कॉम्प्युटरसाठी पण दिलेले आहेत त्यांनी. कम्प्युटर सायन्सच्या सदोतीस आहेत, त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या पाच आहेत, बँक मॅनेजमेंट चार आहेत, for B C A I T and B B एच्या पण दिलेल्या आहेत, त्या अठ्ठावीस दिलेल्या आहेत कम्प्युटर अप्लिकेशनसाठी. बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशनच्या दहा आहेत, बिझनेस मॅनेजमेंट एक, त्याच्यानंतर कॉमर्स मॅनेजमेंट नऊ, बिझनेस कम्युनिकेशन एक, फायनान्शियल मॅनेजमेंट एक, फॉर बायोटेक्नॉलॉजीच्यासाठी दिलेले आहेत, बायोटेक्नॉलॉजी सहा, food processing and packing three, defence study दोन. आणि याच्यामध्ये हे रिझर्वेशन त्यांनी सुद्धा दिलेलं आहे. एस सीच्या बत्तीस आहे, एस टी सतरा, V J A seven, N T B six, N T C nine, N T D five, S B C five, O B C forty seven, S E B C twenty five, E W S twenty five, open sixty nine अशा पोस्ट यांनी दिलेल्या आहेत. ह्या सुद्धा पोस्ट आहेत मित्र. आणखी हॉटेल मॅनेजमेंट अँड कॅटरिंग टेक्नॉलॉजीच्या आहेत, ॲग्रिकल्चरच्या आहेत. तुम्ही हे सगळं त्या याच्यावर जाऊन वेबसाईटवर जाऊन बघायला पाहिजे. त्याचं रिडिंग आपण शांततेनं करायचं आणि त्याचे हे सगळे जे पॉइंट्स आहेत याचं आपण वाचन करायचं. ते वाचन केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशन करावं लागतं. ऑनलाईन अप्लिकेशनसाठी त्यांनी त्यांची वेबसाईट दिलेली आहे बघा. Online application fees rupees two hundred, फक्त दोनशे रुपये त्यांनी फी ठेवलेली आहे per application which is non refundable, ही तुम्हाला परत मिळणार नाही. आणि अप्लिकेशन पोर्टल, हे अप्लिकेशन पोर्टल त्यांनी दिलेलं आहे टीचिंग, त्याच्यानंतर रयत रिक्रुटमेंट डॉट कॉम यावर जाऊन तुम्हाला सर्व माहिती मिळते. तिथंच तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशन करायचं आहे आणि फी सुद्धा तुम्हाला ऑनलाईन भरायची आहे. आणि ही सर्व प्रोसेस तुम्हाला मित्रो सत्तावीस जूनच्या अगोदर करायची आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. कारण काय, सत्तावीस जून हे त्यांनी त्यांची शेवटची तारीख दिलेली आहे आणि याला पॉइंट टू पॉइंट आपण ते रिडिंग करायला पाहिजे, त्याचं अंडरस्टँडिंग करायला पाहिजे. मी एक त्याच्यावर एक ओव्हरलुकिंग केलेलं आहे, बाकीचं सगळं तुम्हाला बघावं लागते, कारण आपल्यालाच त्या गोष्टी फेस करावं लागतात. आपण जोपर्यंत त्याचं पूर्ण अंडरस्टँडिंग करणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यामधलं काय शैक्षणिक क्वालिफिकेशन पाहिजे, डेट ऑफ बर्थ काय पाहिजे, केव्हा त्याचं कुठं अप्लाय करायचं आहे, त्याच्यानंतर अप्लिकेशन झाल्यानंतर किती दिवसामध्ये तुम्हाला इंटरव्ह्यू येतो, इंटरव्ह्यू तुमच्या विषयाचा असतो, हे लक्षात घ्या. बऱ्याचदा मला हाही प्रश्न विचारतात की सर इंटरव्ह्यू मध्ये काय विचारतात. मित्रांनो, इंटरव्ह्यू मध्ये काय विचारणार आहे, जो तुमचा विषय आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही प्रावीण्य प्राप्त केलेला आहे, ज्या विषयामध्ये तुम्ही पीजी ला जो विषय असतो, बीएस तुमच्या याला ग्रॅज्युएशनला जो विषय असतो, त्या विषयावर प्रश्न ते साधे साधे प्रश्न विचारले जात असतात. ते त्या प्रश्नाचे उत्तर देणं अपेक्षित आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर मित्र, अशी ही जाहिरात आहे. ही जाहिरात मी आपल्या समोर शेअर केलेली आहे, त्याच्यावर आपण एक ओव्हरलुकिंग केलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, याला online fee rupees two hundred आहे. त्याच्यानंतर अप्लिकेशन प्रोसेस स्टेप खाली दिलेल्या आहेत, त्या त्या ह्या स्टेप तुम्ही वाचून घ्यायला पाहिजे. वाचून घेतल्यानंतरच आपण ऑनलाईन अप्लिकेशन्स करायला पाहिजे. तर ठीक आहे, पुनश्च एकदा मी आपल्याला एक विनंती करेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर याला तुम्ही लाईक करा. आपण नवीन असाल आणि तुम्हाला जर अशा काही रिक्रुटमेंट ज्या येत असतात शिक्षण क्षेत्रामध्ये त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो आणि काही मॅथमॅटिक्स विषयी जे काही पेपर सोल्युशन्स वगैरे हे असते, इम्पॉर्टंट प्रॉब्लेम्स वगैरे असतात, जे अकरावी बारावीचे विद्यार्थी आहेत त्यांचा त्याच्यामधनं फायदा व्हावा हाच एक या चॅनलचं उद्दिष्ट आहे, बाकी कुठलंच उद्दिष्ट नाही, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. तर ठीक आहे, मी आता माझ्या चर्चेला इथं पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.